गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी महाराज, शंकर महाराज आणि दत्तात्रय महाराज यांच्याबद्दल थोडक्यात माहिती ऐकणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दत्तात्रय महाराज हे अत्री ऋषी आणि अनुसया यांचे पुत्र आहेत. माता अनुसया यांच्या कठोर तपश्चर्यामुळे त्यांना दत्तात्रय हे पुत्र म्हणून प्राप्त झाले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे एकत्रित रूप त्रिमूर्ती म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. अनादिकालापासून पूजले गेलेले दैवत म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. त्यांना 3 मुख आणि 6 भुजा आहेत. हातात जपमाळ, कमंडळू, त्रिशूळ, डमरू तसेच इतर वस्तू आहेत. स्वामी समर्थ महाराज हे त्यांचे एक अवतार आहेत. आपण जेव्हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा दत्त महाराजांचे स्मरण करतो, चिंतन करतो आणि जेव्हा आपण दत्तप्रभूंचे चिंतन करतो तेव्हा कुठलीच चिंता आपल्याला भेडसावत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने सर्व देवी देवतांच्या सेवेचे फळ मिळते. जसे पावसाचे पाणी सर्व नद्यांद्वारे हे समुद्रात जाऊन मिळते, त्याचप्रमाणे सर्व देवी देवतांची केलेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू होते. एवढेच नाही, प्रपंचामधल्या अडचणी दूर करण्यासाठी एकदा तरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ अंतःकरणपूर्वक म्हणावे. महाराज गुरु आणि संन्यासी म्हणून पूजले जातात. भक्तांचे रक्षण करणारे आणि अज्ञानातून ज्ञानप्राप्ती करून देणारे देव मानले जातात. दत्तात्रेयांची जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. ते अक्कलकोट येथे वास्तव्यास होते आणि त्यांना अक्कलकोटचे स्वामी म्हणून ओळखतात. स्वामी समर्थांनी लोकांना भक्ती, प्रेम आणि सेवेचा मार्ग शिकवला. ते भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येतात अशी त्यांची ख्याती आहे. असा एक भक्त श्री शंकर महाराज. श्री शंकर महाराज यांचा जन्म 1800च्या सुमारास मंगळवेढा येथे झाला. ते नाथ सिद्धींच्या परंपरेतील एक महत्त्वाचे संत होते. ते नेहमी साध्या वेशात असत.
त्यांना अनेक चमत्कारिक शक्ती होत्या आणि ते अनेक लीला करत असत. 28 एप्रिल 1947 रोजी पुणे येथे समाधी घेतली. शंकर महाराज, दत्तात्रय महाराज आणि स्वामी समर्थ महाराज हे तिघेही महाराष्ट्रातील मोठे संत आहेत. त्यांचे एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व आहे व ते दत्तात्रय संप्रदायाशी संबंधित आहेत आणि त्यांच्या भक्तांमध्ये मोठा आदर आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हा व्हिडिओ मी येथे थांबवते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.